साहेबांना का बोलवतो? त्याच्यावरून त्यांचं पूर्णपणे येऊन हे तर सामान्य आहे ना हो. हे तर गरीब आहेत, गरिबाचा न्याय राहिला का?
कारवाई ऑलरेडी प्रोसेस केलेली आहे पोलिसांनी. आता आम्ही उप आयुक्तांना जेव्हा भेटलो तर त्यांनी आम्हाला ती हमी पण दिली आहे की जे कोणी आरोपी आहेत त्यांचे जे बेल आहेत ते सगळे रिजेक्ट होतील. कोर्टाकडनं जे बेल अँटिसिपेटरी बेल ॲप्लिकेशन जे आहे ते रिजेक्ट केले जातील. आणि पोलीस आयुक्त असो, डी सी पी असो, त्यांना त्यांनी फोन करून सुद्धा सांगितलं आहे की ह्यावर तात्काळ कार कारवाई केली पाहिजे करून.
आरोपी अजूनपर्यंत अटक नाही आला, पोलिसांचं अपयश वाटत नाही का? काय वाटतं?
पोलिसांचं कुठेतरी अपयश म्हणजे भरपूर अपयश आहे त्याच्यामध्ये. प्रॉब्लेम असा आहे की जो व्यक्ती ज्यांनी गुन्हा केला आहे तो सरळ सरळ शिंदे गटाचा एक जिल्हाधिकारी आहे, त्याच्यामुळे पोलीस प्रशासनावर त्या पद्धतीने प्रेशर पण आहे. कुठेतरी पोलीस टाळाटाळ इतक्या दिवस करत होती, पण आत्ता आम्हाला जी हमी दिली आहे की कारवाई पूर्णपणे जाधव कुटुंबांना न्याय मिळेल असं केली जाणार आहे.
बरेच
इश्यू जो होता की त्यांनी जाधव जे फॅमिली मेंबर आहे त्यांना नाक घासायला लावलं होतं, शिवीगाळ केली होती, मारहाण केली होती, ते पण पब्लिकली, आणि जातीवाचक शिवीगाळ केली होती. त्यासाठी ॲट्रॉसिटी अंतर्गत आपण तिकडे एफ आय आर नोंद केली होती आणि एफ आय आर घेण्यासाठी सुद्धा पोलिसांची टाळाटाळ चालूच होती. तीन महिने झाल्यानंतर ती एफ आय आर घेतली गेली आहे.
आम्हाला पोटभरासाठी काय आधार नाही. तर मला साहिल दादांनी एका रस्त्याला जागा दिली, तू इथं पोटभर काहीतरी विकून म्हणून. तो बोलतो का तुझ्या बापाची जागा आहे का, तू इथं बसते, तुझा एक दिवशी बाजार उठवून लावतो. मग आम्ही जायचं कुठं? का आम्हाला गव्हर्नमेंटच्या सर्व्हिस आहेत का आम्हाला स्वतःचे घर आहेत? खायचं काय आम्ही मग? मग आमच्यासारखा अन्याय होतो को आम्हाला न्याय कोण देणार?
कोणी कोणी धमकी दिली तुम्हाला?
विशाल महाडिक.
हा, आणि विशाल
मग आम्हाला न्याय पाहिजे याच्यावरती. आणि जातीवरती बी बोलतात ना, तर त्याचा पण आम्हाला न्याय पाहिजे. कारण आज त्यांनी जातीवर उचल, दुसरा पण चप्पल घेऊन उचल ना आमच्या जातीवरती. मी सविता कांबळे.
विशाल महाडिकची ही दहशत कमी झाली पाहिजे. विशाल महाडिक विषय माझ्यावर पण तेच झालाय. विषय पहिला आम्ही आलो होतो जाधव परिवारांसाठी, कारण की त्यांनी जातीवरती शिव्या दिल्या, त्यांना मारहाण केली, जातीवरती शिव्या दिल्या. आम्ही तर त्याच्यापासून पीडित आहोत आहोत. आम्हाला हे नाही आहे आमच्यावर अन्याय केला आम्ही सहन केला, पण त्यांनी जातीवरती जर बोलला आहे तर ते आम्ही सहन करू शकत नाही.
काय म्हणतो, पोरावाला मारतो, हाणतो, तुमचं बघतो, तुमचं काय त्या काढतो.
म्हणून आम्ही आम्ही सगळे हा, आणि आम्ही त्याच्यासाठी इथं आलोय, कारण की तो त्यांनी अन्याय आमच्या लेकरावर पण केला, मला पण रूम खाली करायला लावला, माझ्या पोराला खोट्या केसमध्ये हे केला, कंप्लेंट केली खोटी केस करून आणि माझा मुलगा पीडित आहे, माझ्या मुलाचं ऑपरेशन झालंय, माझा मुलगा घाबरतो, त्याच्यामुळे माझा मुलगा पण घाबरतो की बाहेर फिरत नाही जास्त, का का तो कुठं दिसला आणि काही खोटी केस केली तर कुठं जायचं. माझा मुलगा कॉलेजमध्ये जातोय आणि आता आम्हाला हा
थांबा, आता उद्या जर आम्ही त्यांना उद्या कटून बी काय आला, उद्या आमचं पोरं
आ- आम्हाला जर आता हे आस- आताच आम्हाला प्रोटेक्शन नाही भेटलं तर आम्ही जायचं कुठं? पोलीसवाल्यांनी त्याला प्रोटेक्शन नाही दिलं पाहिजे आणि कुठल्याच नेत्यांनी पण त्याला प्रोटेक्शन नाही दिलं पाहिजे.
आपलं नाव?
माझं नाव रंजना मोकळे.